नमस्कार आहे मित्रांनो, हाय हॅलो welcome. तर मित्रांनो, आपल्या घरी कार्यक्रम होता आणि कार्यक्रमासाठी आपण खूप जणांना निमंत्रण दिलं. त्यांनी हो हो म्हटलं, लास्टला म्हटले माझं हे काम आडलं आणि ते काम आण, त्यामध्ये काय आलेच नाही. तर हे आहेत बरं का मित्रांनो राहुल भालेराव, आपले आवडते, सर्वांचे आवडते आणि सर्वांना किती प्रेमानं जानू पिल्लू सोन्या या नावानं हाक देणारे आपले राहुल भालेराव दादा ते आले. आणि अं, त्यांच्यासोबतच आपले एक मित्र, त्यांचं नाव आहे प्रकाश, आणि अं, ते पण आले. दोघांनी आता मस्त जेवण वगैरे केलं. कार्यक्रम राहुल दादांना अं, आम्हा नवरा बायकोला फुल ड्रेस वगैरे कपडे ते घेऊन आले. आहेर आहेर वगैरे केला, मस्तपैकी कार्यक्रम झाला, त्यांचं जेवण झाला. त्यांना जायचंय आता येरमाळ्याला. येरमाळ्याला जाऊन तिथं दर्शन वगैरे घेऊन मग जाणार आहेत. <clears throat> मग राहुल दादा, तुम्हाला आमच्या घरी येऊन कसं वाटलं आणि मला भेटून कसं वाटलं?
तुला भेटून खूप छान वाटलं आणि आता तू माझ्याकडे भेटायला हवं ही अपेक्षा आहे.
येणार की नक्कीच येणार. काय करणार पण
तुला जी आवडेल ती.
येऊ की नक्कीच येऊ. तुम आणि अं, या भावानं पण लय यांनी आपल्याला आमंत्रण दिलंय बरं का, की तुम्ही यायचं म्हणजे यायचंच. लय खाल्लं नाही हो यांनी, आम्हाला जायचंय नको नकोच म्हणून खाल्लंच नाही.
नाही नाही, असं काय ना, ह्यानं खायला वाढलेलं नाही अजिबात भरपूर.
तुम्ही या परत. हा
हा,
काहीच वाढलं नसतं.
कायच वाढलं नव्हतं. आमची पूर्ण फॅमिली लय खुश झाली. आम- माझे बाबा आहेत, आजपर्यंत तुम्हाला व्हिडिओ दाखवलाय का नाही मलाच आठवत नाही. माझे वडील आहेत ते, यांनी तर मेन निमंत्रण द्यायला अं, लावलं होतं सगळ्यांना. खूप जणांनी अं, धोका पण दिला. हा माझा माझ्यापेक्षा मोठा भाऊ आहे. स- सगळी फॅमिली उभारली आमची इकडं पूर्ण टोटल. इकडं हे दाजी आहे, तिकडं आई आहे, अं, भाचा आहे, माझी मुलं बाळ, बहिणीची मुलं, भाची, भरपूर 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 सगळेच जण आहेत. सगळेच जण खुश झालो आम्ही. दादानं मस्त आमच्या स- लय लवकर आलता दादा, उपाशी बसलाय केव्हापासून.
असं काय नाही, भरपूर सोय केली त्यानं.
आणि अं,
सकाळचा नाश्ता, सरबत, सगळं काही केलं त्यानं.
मस्त लय भारी वाटलं बरं का. खरं तर यूट्यूबवरच्या माझी लय इच्छा होती, जेवढ्या जणांना सांगितलं त्यांनी यावं, पण नाहीच आले. कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, माझं हे काम ते काम राहिलं. पण राहुल दादा आणि आम्ही दोघं पण एका जिल्ह्यातून बरं का. तर राहुल दादा पण सोलापुरातूनच आहे. पण पहिलीच गाठ, आता वर्षभर आलं यूट्यूब चॅनल चालू आहे आपलं, पण आताशी एक एक जण येते बाबा घरी. आपलं गरीबाचं घर, त्यांना त्यांनी आले नसतील गरीबाच्या घरी, त्यांना जायला आवडत नसेल म्हणून आले नाही. आता कोण आलं नाही कोणाला मी सांगितलं होतं माहित आहे बरं का तुम्हाला, मी कोणाला सांगितलं होतं कोण आलं नाही, त्यांना बरोबर समजलंच असेल. चालतंय राहुल दादा, खूप छान वाटलं.
धन्यवाद.
धन्यवाद.
ओए प्रकाश भाई, याद रखना हमें, कभी भूल मत जाना.
नाही नाही.
अरे इकडून लय हिरो सारखं दिसायला आपण चिकने चिकने.
होय.
हा आपण असं पकडला व्यवस्थित दिसलोच नाही. इकडून बघा बघा राहुल दादा तर हिरो सारखा दिस. यांचं लग्न नाही झालं बरं का, एक पोरगी शोधा, पोरगी शोधा लग्नासाठी आणि त्यांच्या पोरीचं मार खावा तुमच्या जिम्मेदारीवर.
अयो. हा.
संस्कृतीचा फोन, त्यांच्या मुलीचं नाव आहे संस्कृती.
हा, ह्याच्या जबाबदारी ह्याच्या जबाबदारीवर बघा.
<clears throat> चालेल की मी घेतो जबाबदारी. संस्कृती आल्यापासून शंभर फोन करायली, पप्पा परत या, नाहीतर पप्पाला परत जाऊच दिलं नसतं मग.
खो- खोटं बोलतोय बरं काही, ह्याला ठेवायचं नाही, मला हाकलाय लागला.
हा हा तसं काय नसतंय. लय सगळेजण खुश झालो बरं का आम्ही. चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत मित्रांनो. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, तीन टाइम जेवण करून राहा. बाय.